कोलंबी वगैरे मस्तपैकी साफ करून घेऊया. तसे आपण धुवून घ्यायची साफ. तर मंडळी सगळा आपला प्लॅन रेडी झाला आहे. तर आपण बघू शकता तुम्ही आग वगैरे पण तयार केली आता. फायनली बघा आपण कोलंबी बघा कशी मस्तपैकी लावली आता सेटअप वाईज एक नंबरमध्ये. तर इकडे बघा काकीने पण मस्तपैकी ग्रेव्ही तयार केले आणि चिकन पण बघा असं बॉईल वगैरे करून घेतलं. म्हणजे बिर्याणी बघा मस्त झाली एकदम.
आता बघू दे इकडं.
हा बघा आपण पण सगळं बनवलेलं आहे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर आपला आज घरगुतीच प्लॅन आहे. तर आपण आज कौल कोलंबी फ्राय करणार आहोत आणि त्याच्याबरोबरच आपण कौल चिकन फ्राय करणार आहोत आणि घरगुती आपण बिर्याणी पण बनवायला सांगितली काकीला. तर आज बघा कसं बनवतो आपण, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनवून राहत. तर आपण बघूया प्रोसिजर सगळं वेशवीतून सामान वगैरे आणलं आपण. तर राहा व्हिडिओमध्ये बनवून. तर चला, तर बघा आता मंडळी आपण चिकन वगैरे फ्रेश करून घेतलं. आता आपण छोटे छोटे नरम नरम पीस काढतोय आणि आपण कोलंबी पण आणले इकडं आहे आणि डायरेक्ट मसाला आपण आणला होता बाहेरूनच आपण.
कोलंबी कोलंबी काढ बाहेर.
ते आता हाय त्याला पण आपण आर्यन काढ ह्याच्यातून
मी काढतो.
थोडासा कोपरा आला. हा. तर आपण पहिले कोलंबी वगैरे मस्तपैकी साफ करून घेऊया. तशी आपण क्लीन करून आणलीच होती, अजून आपण धुवून घेऊन मस्तपैकी त्याला मसाला बिसाला लावूया. धुवून घ्यायची साफ एकदम. प्लॅन करायचा बोलला की करायचा, नाद करायचा नाही बाबा प्लॅनिंगच्या बाबतीत. प्लॅनिंग झटपट आमचा तयार होतो. मस्त आता धुतले एकदा पाणी साफ धुवून काढूया. जास्त धुवायची नाही, मग त्याचा रस निघून जातो.
<laughs> कालव कालव.
चला आता मसाला आपण बाहेरून डायरेक्ट आणला होता, मसाला बिसाला डायरेक्ट, टेन्शन नाही.
हे बघ, हे बघ.
आता बाकीचं तुम्ही बिर्याणी घ्या, आपल्याकडे बिर्याणी पण तिकडे काकी घरगुती बिर्याणी बनवते आपण.
हा देऊ, हा देऊ. हा सगळा आहे तो देऊ त्याच्यात. हा बघ कडक आहे तो.
हा तिकडे दे बघा मसाला
हे परत पाहिजे तुम्हाला?
हा लागल थोडी
बस बस, जास्त नको.
नाही, थोडा मॅरिनेट व्हायला पाहिजे ना तो.
कशात फ्राय करायचं?
फ्राय नाही करायची आहे मला.
मग
ते आता आपण बघा इकडं मस्तपैकी मसाल्यामध्ये ठेवले एक 10-15 मिनिटासाठी. आपण कोलंबी फ्राय करणार आज, कौल कोलंबी फ्राय आपली आणि चिकन पण होणार त्यासाठी.
कौल देऊ लागलो
कौल आपल्याकडे आहे, रेडी आहे, तयार आहे सगळा आहे आपल्याकडं.
कुठं? आणि परत पाहिजे तुम्हाला?
आता आपण चिकन पण धुवून घेऊया मस्तपैकी. पीस बीस काढलेत आपण, नेमकेच काढलेत, बाकी सगळे बिर्याणीला दिलेले आहेत आपण पीस. साफ करून घेऊया. हा परात देऊन ठेवा आम्हाला.
चिकन पण साफ करून आपण 10-15 मिनिटासाठी आपण ठेवून देऊ.
आगे सगळे. म्हणजे मला तो.
थोडी थांबव नुसतीच त्या शूटिंग. तर चिकन बिकन आपण मस्त फ्रेश केला आहे धुवून वगैरे. आता आपण ह्याला पण 10-15 मिनिटासाठी ठेवणार आहोत असं आपण मसाल्यामध्ये. बघा आपण बाहेरून डायरेक्ट मसाला आणला की हा फायदा भेटतो की आपल्याला जास्त मेहनत करायला लागत नाही. बाकी आपण नॉर्मल स्टार्टरच बनवणार आहोत, बाकी सगळा बिर्याणी आपण घरगुती काकी आपल्याला बनवते, ते पण तुम्हाला दाखवतो घरगुती बिर्याणी कशी असते. तर सध्या आपला प्लॅनिंग आहे, प्लॅनिंगमध्ये घरातलेच आहोत आपण. प्रॉपर सगळं कालवून वगैरे घेऊया. इकडं पण बस झाला ना, सगळ्यात नको टाकू, राहू दे थोडासा.
बस. नाही, असू दे, नंतरला नको.
तर दोन आपण तयार करून घेतलेले टोप, राहू दे एवढा तीन नाही होत. चला आता आपण डायरेक्ट तिकडे कौल वगैरे आपण आहे तिकडे, तिकडे जाऊया आणि मग भेटू आपण बाहेर. तर मंडळी सगळा आपला प्लॅन रेडी झाला आहे. तर आपण बघू शकता तुम्ही आग वगैरे पण तयार केली आता इकडं. आणि बघा कौल बिल आपला रेडी होता, आपण आता ठेवूया याच्यावरती. आता ह्याला गरम होऊ देत, त्याच्यानंतर 10-15 मिनटं आता झालेली आहेत आपल्याला पण. तर आपण आता इकडे फ्राय करणार आहोत, ते तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये बनवून राहा शेवटपर्यंत.
येस, चमचा पण रेडी आहे.
तर आपला आर्यन भाऊ पण आहे इकडं. चला नंतर आपण बिर्याणी पण खाणार आहोत, घरगुती बिर्याणी, तिकडे पण तुम्हाला दाखवतो काय प्रोसिजर चालू आहे आता तिकडे. तर बघा आग बीग मस्त लागली आता, थोडा कौल गरम झाला की आपण त्याच्यावर कोलंबी फ्राय करणार आहोत आपण. चिकन तर नॉर्मली फ्राय करतातच, पण आपण काहीतरी नवीन म्हणून काहीतरी कोलंबी आणलेली आपण. थोडी छोटी भेटली पण ठीक आहे, आता पहिलाच आहे टाईम, चालवून घेऊ, नंतर नेक्स्ट टाईम मस्त करू आपण. आता आपल्याकडे शेंगा बिंगा पण झाले की चांगली मोठी पोपटी करू आपण.
Yes, I can understand. Okay.
तर आता आग बीग मस्त लागले, एक 10-15 मिनटामध्ये आपण आपला प्लॅन चालू करणार आहोत. तर बघा आपण थोडा आता तेल टाकला आहे. आता आपण इकडे बघा कोलंबी पण तयार आहे आणि चिकन पण तयार आहे.
हो हो हो, पाला पुराला ते घे. हा घे. हे बघ.
अरे इकडं सांगतोय.
चला आता मम्मी पण प्रोसिजरला आहे, तयार आहे.
हा बा तसं थोडं आहे येड्यानं.
बघा आपण तापले आता, कौल पण तापले, आपण कोलंबी फ्राय बघूया काय करूया.
ह्याच्या हा तेल आहे ना, त्याच्यावर टाकायचा तो.
इकडं मग थोडा वर पाहिजे होता का?
थोडा इकडून वरती पाहिजे, आता हात नाही लावू शकत. ठीक असंच पाहिजे, तेल नाही तर पडला असता तिकडे, बरोबर आहे.
हा तू माझ्या अंगावरती काय येतोय?
बस बस,
तिथे ठेवला तापला बघ.
आपण आधी चिकन फ्राय करूया.
हा माझ मोठे मी तो इम्पॉर्टंट आहे.
काय करूया फ्राय, चिकन की हे करूया?
हा घे,
पहिला चिकन करूया.
हा घे.
ठीक आहे चालेल.
कुठल्या साईडने?
कोलंबी होईल लवकर, पटापट होईल, जास्त जाते.
या हे
तेलवाला माझ्या हातात.
कोलंबी फ्राय करूया आपण, चल पटकन.
तू धर.
फायनली बघा आपण कोलंबी बघा कशी मस्तपैकी लावली आता सेटअप वाईज एक नंबरमध्ये. आपण काहीतरी नवीन म्हणून आपण कोलंबी आणली होती, छोटी भेटली पण मस्त आहे, छोटीला टेस्ट असते आपल्याला. आता आपण कौल पण तापलाय, जसं आपण चिमट्याने आपण हे करू.
पुढंच घ्यायला लागेल दादा.
अजून बाकी आहे
भरपूर टाकलं
काय, भरपूर थोडी आहे.
ना हे पुढेच घ्यायला लागेल या साईडला हे नाही भेटत.
या साईडला आग नाही ना, ठीक आहे आपण इकडे घेऊ. प्रॉपर मसाला बघा असा मस्त बघा, इकडे बघा प्रॉपर ग्रेव्हीमध्ये शिजते. एक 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 ही कर, मग आपल्याला समजून जाईल की फ्राय झाली की नाही. बॅटरी लावू मोबाईलची.
नो, काय गरज नाही.
ठीक आहे, आता आपण पटपट आपण करणार आहोत. त्याच्यानंतर आपली बिर्याणी पण तिकडे खायची आहे.
हा स्टार्टर आहे फक्त.
आपला स्टार्टरसाठी सेटअप लावलेला आहे सगळा आजचा.
यावंच लागतं.
हॉटेल भाग्यश्रीला देणार एक टप काही दिवसांनी. आपले घरगुतीच फॅमिली मेंबर आहेत, मला वाटतं हॉटेल मॅनेजमेंट करायला लागणार आहे. खायला आलेत गडी.
इथं चाललाय मग क्रूजवर आहे मोकले.
तर बघा आता कशी झाले एकदम मस्तपैकी फ्राय झाले पूर्ण. बघा मस्तपैकी फ्राय झाले. आमचे कामगार कसे एकदम मेहनती आहेत. बघा मांजर आहे इकडे, एक मांजर आहे. आपण जाऊ तिथं मांजरासोबत.
खरबूज घेऊन गेलो.
आमचा डॉन पण आलाय तिकडे बघा, डोळे कसा चमकवतोय.
Don, how are you Don? Don
हा बघा चिरकुट आमचा, चिरकुट बघा, चिरकुट आता मोठा झालाय मस्तपैकी, नखरं वाढलेत त्याचे पण. त्याच्यानंतर आपण चिकन वगैरे फ्राय करणार आहोतच. कोलंबी फर्स्ट टाइम आपण ट्राय केले कौलवरती,
दादा, आपला 36 लाखचा इन्व्हेस्टमेंट होती, 35 लाखचा घाटा कसा काय झाला?
मस्त झाले एकदम. खाल्ल्यावर समजेल आपल्याला किती किती घाटा झालाय. मस्त आहे एकदम. आता बघूया आता खाल्ल्यावर काय टेस्ट आहे ते आपण बघूच. तर मित्रांनो बघा आपण कोलंबी पण फ्राय केले. आता बघा चिकन आपण फ्राय करायला गेलो. कौल चिकन फ्रायची खासियत ही आहे की कौलाचा जो आपण करतो त्याच्यावर वेगळी टेस्ट येते एकदम. आणि आपण गावच्या पद्धतीनेच करणार आहोत एकदम नॉर्मली. आणि आता मस्तपैकी झालेत ते, शिजलेत बघा तुम्ही, बघा एकदम जास्त काही टाइम लागत नाही आणि प्रॉपर दिसतात आपल्याला शिजलेले आहेत ते. मसाला पण मस्त आहे बघा, शिजलेत कसे. जर नाही शिजलं तर परत आपण ह्याच्यावर टाकू शकतो, असं काय नाही. जेवढी आग असेल चांगली तेवढंच मस्त शिजतात ते. आपण अर्ध्या एक तासामध्ये सगळा करून मोकळे होणार आहोत. त्याच्यानंतर आपण बिर्याणी खाऊ.
बघा मस्तपैकी कलेजी बिलेजी आपण फ्राय करून घेतले. कोलंबी पण बाकी आहे इकडं, अजून बाकी आहे कोलंबी वगैरे. तर बघा अशा पद्धतीने आपण कोलंबी थोडीशी बाकी आहे आणि चिकन आपण बघा फ्राय वगैरे चालू आहे कसा मस्तपैकी. तर आता आपण बिर्याणीकडे जाणार आहोत. आपण इकडची प्रोसिजर झाले, थोडाच राहिलाय. बघा असं सगळं बनतं एक नंबरमध्ये, मस्त शिजलंय, कुरकुरीत लागतं एकदम. तर इकडे बघा काकीने पण मस्तपैकी ग्रेव्ही तयार केले आणि चिकन पण बघा असं बॉईल वगैरे करून घेतलं. म्हणजे बिर्याणीमध्ये साफ शिजतो नंतर तो आपण चुलीवरती दम मारणार आहोत नंतर त्याचा. तर ग्रेव्ही पण रेडी आहे, चिकन पण रेडी आहे. आता आपण तांदूळ पण बासमती आपण उकडून घेतलेले आहेत आधीच. तर दही वगैरे आपण मिक्स केलेलं, ग्रेव्ही चांगली झाली. तर बघा बिर्याणी मस्तपैकी झाले रेडीमध्ये. आपण आता थोड्याच वेळा आपण टेस्ट करणार आहोत. आता दम बिम मारलेला आहे एक नंबरमध्ये. तर भेटू आपण जेवणाच्या ठिकाणी डायरेक्ट. चला बिर्याणी बघा मस्त झाली एकदम. हा बघा आपण पण सगळं बनवलेलं आहे. तर आता जेवणार आहोत आपण, तर या जेवायला.
तुला लिंबू घेतला का? लिंबू एकच आहे.
तर फायनली आपलं जेवण वगैरे झालं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्ही कमेंट करून सांगाच आणि आपल्या चॅनलला कोण नवीन आला असेल त्यांनी सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.